आता आम्ही आमचे रिटायर्ड शिक्षणाधिकारी होते श्री दयाराम डी पाटील, त्यांचा एक चांगला अनुभव आहे आणि आम्हाला बऱ्याच तक्रारी येतात, म्हणून आम्हाला त्यांचं मार्गदर्शन हवं आहे. म्हणून आज आम्ही त्यांच्यासोबत बोलतो आणि त्यांना काही प्रश्न विचारतो. त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य असतं म्हणून आम्ही त्यांची विचारपूस करत असतो आणि सल्ला घेत असतो. पाटील साहेब, तुम्ही आता शिक्षणाधिकारी कुठे जळगावला झेडपीला होते का अन्य ठिकाणी कुठे होते?
नोकरीच्या संदर्भात विचार केला तर मी माझं अर्ध आयुष्य प्राथमिक शिक्षक म्हणून नगरपालिकेत होतो.
नाही, शिक्षणाधिकारी म्हणून.
शिक्षणाधिकारी म्हणून जेव्हा मी MPSCची परीक्षा दिली आणि वर्ग 2 अधिकारी, हां, मग MPSCमधून पास होऊन वर्ग 2 अधिकारी म्हणून माझी निवड झाली आणि पहिली नेमणूक माझी अकोल्याला होती.
MPSC असते का? बरं, मग
अकोल्याला as a principal Gopal Ganesh Agarkar college या पदावर मी 2 वर्ष काम केलं.
अच्छा.
त्यानंतर मुक्ताईनगरला 5 वर्ष गट शिक्षणाधिकारी.
हां हां
त्यानंतर पुण्याला राहिलेलो आहे 2 वर्ष मूल्यमापन अधिकारी, इव्हॅल्युएशन ऑफिसर.
हां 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 हां.
आणि त्यानंतर मग चोपड्याला 5 वर्ष राहिलो आणि 2 वर्ष जळगावला शिक्षणाधिकारी.
बरं, शिक्षणाधिकारी तुम्ही जर समजा तुमची नेमकी जबाबदारी काय? मी असा एक प्रश्न मला पडलेला आहे. प्राथमिक शाळा ज्या खाजगी असतात किंवा माध्यमिक जे असतात त्या बी खाजगी असतात.
हं, हं, हं.
खाजगी शाळांच्या बाबतीत तुमची शिक्षणाधिकारी जबाबदारी काय असते?
खाजगी शाळांच्या बाबतीमध्ये जबाबदारी आमची त्यांचा जो पॅटर्न आहे शाळेचा, विद्यार्थी संख्या आणि त्यानुसार त्यांचं स्टाफचा पॅटर्न फक्त निर्धारित करून देणं की तुम्हाला इतके वर्ग अलाउड आहे, इतके मान्य होतील, तुकड्या या मान्य होतील, त्यांची संख्या निर्धारित करणं शिक्षकाचे.
हां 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 हां. बरं, ती जी जी खाजगी शाळा म्हणजे काही फी भरतात, काही काही लोक जास्त फी भरतात असं बोलतात, आमच्याकडे तक्रार करतात.
हं, हं.
हे फी किती घ्यावी हे डिसाईड करण्याचा अधिकार कोणाकडे असतो?
ही फी घेण्याचा अधिकार त्यांना खाजगी शाळेच्या संस्था चालकांना असतो, परंतु त्यावर महाराष्ट्र शासनाचं असेल किंवा शिक्षण खात्याचं नियंत्रण अशा पद्धतीने आहे की शिक्षक पालक समिती एक स्थापन केली जाते शाळेमध्ये.
हां हां
त्या समितीने मीटिंग घ्यायची असते आणि जर व्यवस्थापनाला फी वाढवायची असेल तर त्या समितीच्या कन्सेंटनुसार ती समिती कन्सेंट देत असेल तर ती फी त्या माध्यम मंडळाला घेता येते.
हां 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 हां. पण मग हे सरकार स्वतः का नाही डिसाईड करत की बुवा पहिल्या वर्गाची एवढी फी, दुसरीमध्ये एवढी फी, तिसरीमध्ये एवढी फी? म्हणजे त्याच्याने काय होईल, युनिफॉर्म पॉलिसी पूर्ण महाराष्ट्रात लागू होऊ शकते ना.
येस, आपल्या म्हणणं अगदी बरोबर आहे. त्यासाठी शासन मान्यता किंवा अनुदानित ज्या शाळा आहे, शासनाला
हं.
शासनाच्या ज्या स्वतःच्या शाळा म्हणजे स्वतःच्या प्रशासना अंडर, जे उदाहरणार्थ जिल्हा परिषदेच्या शाळा, नगर परिषदेच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, या शाळा प्युअरली शासनाच्या कंट्रोलमध्ये असतात आणि 100% तिथे नियम पाळले जातात.
हां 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 पण खाजगीमध्ये काय?
खाजगीमध्ये त्यांना मी आता सांगितलं तुम्हाला की शिक्षक पालक समिती असते आणि त्या समितीच्या नियंत्रणाच्या मान्यतेनुसार फी घेता येते.
मग आता जळगाव शहरामध्ये
आता मला असं म्हणायचं आहे की जळगाव शहरात आपण जो प्रश्न विचारणार आहे तो माझ्या लक्षात येतो आहे की जळगाव शहरामध्ये खूप जास्त फी घेतली जाते असंच आपल्याला म्हणायचं आहे ना?
असं काही लोकांचं म्हणणं आहे.
हां, आता याला अशी ही जी फी जास्त घेतली जाते यासाठी पालक जबाबदार असतात, कारण या फीला मान्यता शिक्षक पालक समितीने दिली आहे का, ती तेवढीच आपण देतो आहे का, या गोष्टीचा शोध आणि तिथे काय काय सोयी सुविधा उपलब्ध आहे हे पालक निष्काळजीपणे त्याकडे दुर्लक्ष करतात.
हां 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 हां
चांगली शाळा म्हणून तिथे धाव घेतात.
हां
एकच जर शाळा चांगली असेल किंवा इंग्रजी माध्यमाचे रिझल्ट एखाद्या शाळेचे चांगले येत असतील तर पर्यायाने पालक तिथे आकृष्ट होतात आणि सरकारी शाळा सोडून ते तिकडे आपल्या पाल्याला दाखल करायला धडपडतात.
हां हां हां. म्हणजे याच्यात पालकांची बी चूक आहे याच्यामध्ये.
यामध्ये
म्हणजे अवास्तव फी देऊन तुम्ही पोरं खाजगी शाळेत टाकतात.
अवास्तव फी देऊन टाकतात ही आहेच बाब.
मग याच्यापेक्षा यांनी जर समजा आपली पोरं सरकारी शाळेत टाकली आणि ते सरकारी शाळेवर नियंत्रण ठेवलं, इनफॅक्टमध्ये तुमचंही नियंत्रण असतं आणि सगळ्यांचं असतं, मग तशा शाळेत जर टाकले, नागरिकांनी पण नियंत्रण ठेवलं तर मला वाटतं खाजगीपेक्षा सरकारी शाळा परवडतील.
येस.
कारण की सरकारी शाळांचे शिक्षक बी क्वालिफाईड राहतात.
आणि आता याच्यासाठी ओरड खूप होते.
हां, होते.
जेव्हा मी जेव्हा काम करत होतो तेव्हा पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा ओरड यायची की तुम्ही शिक्षणाधिकारी, तुमची मुलं खाजगी शाळेत का टाकतात?
हां हां ओके.
तर अशा वेळेला ती सभा किंवा तो निर्णय तिथे सभेपुरता असतो.
हं, हं. Okay okay.
सभा संपली, विषय संपला, माझा मुलगा खाजगी शाळेत जातोय जातोय.
हां.
त्याच्यासाठी असं नियंत्रण शासनाने अजून कुठल्या अधिकाऱ्यावर किंवा आमच्यावर आणलेलं नाही.
पण आता एक आणखी काही तक्रार अशा आलेल्या आहेत.
पण नैतिकता म्हणून तुम्हाला सांगतो की गोंदियाकडचे ज्या आता मी काही दिवसापूर्वी पेपरला बातमी वाचली की त्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः बालवाडीमध्ये जिल्हा परिषदेच्या बालवाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे तिच्या पाल्याचा.
ओके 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 Okay okay.
असतात. आज
नाही, पण आता काही शिक्षक जे असतात तसे तक्रार करतात, काही पालक तक्रार की बुवा एकाच बिल्डिंगमध्ये तीन तीन शाळा चालवतात ते, असं तीन शिफ्टमध्ये चालतं का असं कायद्याने?
शाळेचे टाईम ठरलेले आहे. शासनाला तुम्ही त्यांनी जे टाईम आम्हाला सांगितले किंवा शासनाकडे कळवले किंवा आमची ही ही शाळा आहे आणि ही या ठिकाणी भरेल आणि ती 7 ते 12 भरेल, मग 12 नंतरच्या 12 ते 5च्या दुसऱ्या सत्रामध्ये ती जर दुसरी शाळा भरवत असतील तर याला कोणी नियंत्रण आणू शकणार नाही.
हां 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 ओके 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 अच्छा अच्छा अच्छा.
कारण इमारत त्यांची आहे.
बरं, मग आता हे जे लोक
दुसरं असं की इमारतीला सुद्धा शासनाचं अनुदान दिलं जातं. आणि शासन हो.
खाजगी शाळेला? बरं बरं.
म्हणजे त्यांच्या इमारतीच्या व्यवस्थांना अनुदान मिळतं ना. पण ते शासन देईलच किंवा शासनाकडून वेळोवेळी तात्काळच मिळेल असं घडत नाही. जेव्हा काही ते संस्था चालकांच्याही काही युनियन असतात, संघटना.
बरं सर, हे जे तुमच्या खाजगी शाळांचे शिक्षक जे असतात, यांच्या जसे आपले सरकारी जे इन्क्रीमेंट वाढतात किंवा त्यांचे मिनिमम वेज ॲक्टप्रमाणे त्यांना मिनिमम पगार, महागाई भत्ता असं बनतं, नंतर त्यांचं ॲप्रुव्हलसाठी पाठवणं, त्यांना कायम करणं, त्यांना दर वर्षाला इन्क्रीमेंट देणं, अशी प्रोसिजर खाजगीमध्ये बी आला आहे का नियमानुसार?
खाजगीमध्ये अशी प्रोसिजर असली पाहिजे, परंतु.